नमस्कार मंडळी, नवीन वर्षाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. Happy new year. काय म्हणता मंडळी, झाली का मग पार्टी काल? एन्जॉय नक्कीच तुम्ही केला असाल. काय काय एन्जॉय केलेला आहे ते मी कळवा. आणि आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मी आहे तुमचा मित्र राजू पवार आणि या चॅनलचं नाव आहे Raju Pawar Official H1W. अजूनही या चॅनलवर नवीन असाल किंवा या चॅनलवर प्रथमच आला असाल तर विनंती आहे की चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करून घ्या. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला तुम्ही लाईक आणि कमेंट तेव्हाच करू शकता जेव्हा तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघाल. वेळ असेल तर पूर्ण बघा, नसेल तर तुम्ही ठरवा. तर मित्रांनो, 2024 हे वर्ष चांगलं कटलेलं आहे, म्हणजे चांगल्यापैकी गेलेलं आहे. 5 ऑगस्ट 2024 या दिवशी या चॅनलला सुरुवात केलेली आहे मित्रांनो. कारण या चॅनलवरून मी लोकांना चांगली माहिती देण्याचं काम करत आहे. ते सोडा, पण आजचा विषय काय आहे? आजचा विषय आहे मित्रांनो की आपण आयुष्यात खरं बोलायला शिकायला पाहिजे. खरं बोलणं महत्त्वाचं आहे, बरोबर? आयुष्यात खरं बोलायला शिका. जीवन जगत असताना खरं बोलायला शिका. आपण खोटं बोलून एखाद्या व्यक्तीला खुश करण्याचा प्रयत्न करतो, पण यात प्रयत्नात आपण कधी ना कधी स्वतः अडकतोच. खोट्या गोष्टी, खोटे स्वप्न, खोटी माहिती देऊन पुढच्या व्यक्तीला आपण जेवढं आनंदात ठेवत जातो तेवढं संकट आपण आपल्यावर ओढून घेत असतो. खोटं बोलून आपण दुसऱ्याला फसवत नाही, तर आपली स्वतःची फसवणूक आपण करत आहोत. मग ते कुठल्याही विषयी असो, आहे का नाही? माणसं लोकांच्या नजरेत मोठं बनण्याकरिता किंवा स्वतःचं शहाणपण दाखवण्याकरिता लोक खोटं बोलत असतात. आई वडिलाशी, मुलगा बापाशी, आहे ना, पत्नी पतीशी, बॉयफ्रेंड गर्लफ्रेंडशी किंवा गर्लफ्रेंड बॉयफ्रेंडशी स्वतःच्या स्वार्थासाठी लोक खोटे बोलत असतात. पण या खोट्या बोलण्यामुळे आपण आपलंच नुकसान करून घेत आहोत. आज आपण इथे बोलून निघून जाऊ, पण इथून गेल्याच्या नंतर या कर्माचे फळ आपल्यालाच फेडायचे असतात. म्हणून माणसाला जेवढं खरं बोलता येईल तेवढंच खरं बोलणं महत्त्वाचं आहे. खोट्या माणसासोबत चोरी करणाऱ्यासोबत, पिणाऱ्यासोबत, जुगार खेळणाऱ्यासोबत अशा लोकांची संगत करू नका. अशा लोकांच्या संगतीमुळे आयुष्य खराबच होत जातं. जर एखाद्याचं संसार चांगला चालत असेल तो उघड्यावर सुद्धा येऊ शकतो. कारण पिणाऱ्याबरोबर तुम्ही जरी बसून कोल्ड्रिंक्स किंवा दूध जरी घेत असाल तरी तुम्हाला लोक बेवडीच समजणार. कारण जैशी संगत वैसा रंगत म्हणतात ना, जैसा संग वैसा रंग. म्हणून स्वतःची प्रतिष्ठा, इज्जत, मान, मर्यादा जर तुम्हाला टिकून ठेवायची असेल तर चांगल्या लोकांच्या सोबत राहायला शिका. जर चांगल्या लोकांसोबत राहणं शक्य नसेल तर स्वतः तरी चांगले वागायला शिका. आता तुम्ही बोलाल आम्ही चांगलेच आहोत. स्वतःला चांगलं म्हणणं आणि इतरांकडून चांगलं म्हणून घेणं यात फरक आहे. समाज आपल्याला कुठल्या दृष्टीने बघतंय हे महत्त्वाचं आहे आणि आपण कसे आहोत हे ओळखणं सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे. समाज आज चांगल्याला वाईट आणि वाईटला सुद्धा चांगलं म्हणत असतं, पण आपल्याला आपण कसे आहोत हे स्वतःला ओळखूनच आपण आपल्या मनाशी ठरवायचं असतं की मी आहे तरी कोण, मला करायचं काय आहे, मी कशाकरिता इथे आलेलो आहे, माझं काम काय आहे. जर माणूस स्वतःला ओळखत नाही ना, तोपर्यंत माणूस प्रगती करू शकत नाही. एखाद्याकडे चांगली गाडी आली की आपण त्या गाडीला बघून मना मना म्हणजे एक लोक म्हणतात ना, एकमेकांना बघून जळतात. ते बघण्याऐवजी इतरांकडे काय आहे हे बघून दुःख होण्यापेक्षा आपल्याकडे काय आहे त्या गोष्टीचं म्हणजे त्या गोष्टीतून आनंद शोधायचा असतो. इतरांकडे असू द्या ना, काय हरकत नाही. जे त्याच्याकडे आहे ते आपल्याकडे असणं गरजेचंच आहे का? आणि जे आपल्याकडे आहे ते इतरांकडे असेलच असं नाही. म्हणून कधीही कुणाशी तुलना करू नका. माणूस दुसऱ्याच्या संपत्तीवर आणि वागण्यावर जज करत असतो, ऑब्झर्वेशन करत असतो. पुढची व्यक्ती फार श्रीमंत आहे, याच्याकडे एवढा पैसा आहे, तेवढा पैसा आहे, माझ्याकडेच का नाही, हे बघत बसण्यापेक्षा आपल्याकडे जे आहे ना त्यात आनंदी राहायला शिका. जे आपल्याकडे नाही त्या गोष्टीचा कधी विचार करू नका. जर तुम्हाला सर्व काही करायचंच आहे तर मेहनत करा, नाव कमवा, इज्जत कमवा. नाव आणि इज्जत कमवण्याकरिता माणूस श्रीमंत नाही तर एक चांगला माणूस म्हणून समाजाने त्या माणसाला ओळखलं, याचा अर्थ तो अतिश्रीमंत माणूस झाला. पैसे सगळ्याकडे असतात याचा अर्थ सगळेच माणसं माणुसकीच म्हणजे माणसं माणसंच असतात असं नाही. बरेचसे असे मूर्ख प्राणी आहेत त्यांच्याकडे तर पैसा भरपूर आहे, पण त्या माणसामध्ये माणुसकी दिसून येत नाही. मग त्या पैशाला काय अर्थ आहे? झोपडीत राहणारा गरीब सुखाने आनंदाने झोपतो आणि महालामध्ये राहणारा व्यक्ती सिक्युरिटी गार्डच्या भरोश्यावर झोपत असतो. सिक्युरिटी गार्ड जागेवर आहे की नाही हे तो कॅमेराने 10 वेळा बघत असतो. जर सिक्युरिटी अलर्ट असेल तर तो झोपी जातो, अलर्ट दिसत नसेल तो 10 फेऱ्या मारतो. पण गरिबाचं असं नसतं. तर मित्रांनो, व्हिडिओ नक्कीच समजला असेल आणि कळला सुद्धा असेल. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करून शेअर करा, कमेंट करा. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह. जय हिंद, वंदे मातरम.